आपल्या पोरांनी सगळ्यांनी इथं त्यांना सांगतो तुम्हाला जर कोणाचा फोन आला तर त्यांना सांगा तिकड मार्केटला लावा गा। आणि या आंदोलन <laughs> पार पाडून ते समजून घ्या गोंधळ घालणाऱ्याचा काय उद्देश हे मला नाही माहिती पण त्या गोंधळ घालणाऱ्याला सांगा तुम्ही आंदोलनाची दिशा शांतते ठेवा साध्या बघू ना माझ्या किती दिवस काय करते ते का नाही यांची काय इच्छा आहे संयमा शांततेना राह सगळे माझी विनंती आता कुठ कुठे काय कारण आहे काय म्हणते ते कारण मग आता ते देणं तर काम आहे ना बीएमसी चा कोण असतो इथं आयुक्त असतो का इथं मग आयुक्ताच काम आहे ना पोर व्हायचा गेले बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या आणि पुढं बीएमसी महानगरपालिकेच असेल सीएसटी बीएमसी च्या समोरचे आणि च्या समोरच्या पोरांना विनंती आहे शांततेना घ्या नका मिळू देऊ तुम्हाला जेवायला मिळाला नाही तुम्हाला पाणी देणार मुख्यमंत्री कारण प्रशासक बसलेला त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्यांचा असणार पण कधी ना कधी वेळ बदलत असती तुम्ही रिटायर तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही कारण माय पोराचं पाणी तुम्ही बंद केलं तुम्हाला वाटत असं मी नोकरीला मला कोणी काही करीत नाही पण चांगल्या चांगल्याला जिरलेली आहे तर तुमचा काहीच विषय नाही कठीणाकाली बदल होत असतो त्या टायमाला सगळा हिशोब होणार आहे त्याचं नाव फक्त लिहून फारशी सारी तो कोण आहे आपल्याला कामाली आवश्यक वीस वर्षाला रिटायर झाल्यावर का होईना मुख्यमंत्र्यांचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं बाथरूम बंद केले दुकान बंद केले त्या बीएमसीच्या पोरांना तिथे जमलेले आणखी पुढे पोहरांना किती दिवस आपल्या हाल करते तुम्ही आपला आदत मायला या तिथे शांतता ठेवा पोलिसांनाही सांगतो पोरांना डोचू नका विनाकारण त्रास देऊ नका कारण पोर तुमच्या सरकारनं मुख्यमंत्र्यांना पाणी जेवण जेवण म्हणजे काय तुमचे बदलचे नाही तुम्ही हॉटेल बंद करायला लावले बाथरूम बंद करायला लावले म्हणून ते पोरवायत आणले असं मला पत्रकार बांधवांनी सांगितलं मला तर काय माहित नाही मग जर तुम्ही मराठी कत्र म्हणून जर ही भावना मुख्यमंत्र्यांची असेल तर महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या भाजपमधल्या काम करणाऱ्या मराठ्यांनी समजून घ्या तुमचा मुख्यमंत्री गोर गरीब मराठ्याच्या पोराला मुंबई आल्यावर किती त्रास द्यायला लागला पोरांच्या रात्री बसून पाणी बंद करायत हॉटेल बंद करायचं सांगितल्या घरातून बाथरूम बंद करायला सांगितलेत म्हणजे लवकर मराठा समाज कसरत आणि महागाईचे मुख्यमंत्री साहेब तुमच्या डोक्यात आगीन गैरसमज काढून टाका तुम्हाला योग्य संधी आली तुम्ही त्या संधीचा सोहळं करा मराठ्यांच्या मनाची का आणि मराठी मराठे तुम्हाला विसरणार नाही चौकोशाचा दिवस देतो आणखीन संयम बघू नका मराठ्यांना करू नका तुमच्या आता संधी संधीचं सोनं करा आणि याला द्या तुम्हाला वाटत मी हानी मारे तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस तेव्हा तुम्ही जर पोरांना हाणलं तर तुमच्यामुळं अडचण येणार आहे आणि शहा साहेबाला पण आणि मोदी साहेबला पण अडचण येणार हो आहे घेत शब्द ज्यांना ठेवा डाग लागणार आहे त्यांना तुमच्यामुळे